कोकणकडा यशस्वीरित्या जर पहिला सर केला असेल एकोणीसशे पंच्याऐंशी साली तर तो सरांच्या माध्यमातून झालेला होता आणि त्याविषयी थोडंसं.
तर त्या काळामध्ये असं होतं की रॉक क्लाइम्बिंगची सुरुवात झालेली होती एक साधारणतः सत्तर एकोणीसशे सत्तरच्या सुमारास. परंतु ते छोटे मोठे कडे चढायचं, म्हणजे तेव्हा जी ठिकाणंही ठरलेली होती, कान्हेरी केव्ज मुंबईच्या जवळ किंवा मुंब्र्याचा डोंगर किंवा सिंहगड, अशा ठिकाणी रॉक क्लाइम्बिंग व्हायचं.
हो.
परंतु मोठं काहीतरी करायचं याची सुरुवात झाली. गिरिविहार नावाचा क्लब आहे, त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली खडा पारसी चढले.
हो.
मग त्याच्या पाठोपाठ एकोणीसशे पंच्याऐंशी साली एप्रिल मे महिन्यामध्ये ड्युक्स नोज झालं आपलं लोणावळ्याच्या जवळचं.
वा वा, लोणावळ्याच्या घाटामध्ये.
तर त्या सुमारास म्हणजे माझे इतर उद्योग चालू होते, म्हणजे मी परदेशात जाऊन शिकून आलो होतो आणि मधल्या काळामध्ये मी फोटोग्राफी केली होती कोकणकड्याची आणि डोक्यात विचार हाच होता की हे कधीतरी चढायचं.
हो, बरोबर.
तर त्या फोटोग्राफ्सवरून शक्यता मला जाणवलेल्या होत्या. तर मी I I टीच्या क्लबबरोबर बोलून, तेव्हा मी माजी विद्यार्थी होतो पंच्याऐंशी साली, तर क्लबबरोबर बोलून आम्ही ती मोहीम आखली आणि पंच्याऐंशी सालच्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात आम्ही त्या चढाईला हात घातला. बारा दिवस आम्ही त्या कड्यावर होतो.
ओ, क्या बात है.
तो कडा मी नेहमीच गमतीनं असं म्हणतो की सह्याद्री तीन फोटो मांडा किंवा दाखवा, तर त्याच्यात कोकणकड्याचा फोटो टाळणं अशक्य आहे, इतकं ते सह्याद्रीचं अप्रतिम लेणं आहे.
बर, बरोबर. हो हो
तर सुमारे तीन हजार फूट खोल कोसळत जाणारा कडा एखाद्या फनेलसारखा आहे आणि त्याचा वरचा जो भाग आहे तो बाहेर आलेला आहे, सुमारे तीन एकशे फूट बाहेर आलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही त्याच्या पायथ्याला असलात तर सापाच्या फण्यासारखं त्या अंगावर येतं.
हो हो
तर त्याच्यावर मार्ग काढणं हे आव्हान होतं. आणि मग आम्ही I I टीमध्ये सराव केला. पुन्हा तेव्हा एक जरा गमतीचा भाग असा होता की तेव्हा एक जरा चुरस किंवा चुरशीचं वातावरण होतं की कोण चढतं, आणि कोकणकड्याचा विषय ड्युक्स नोज करणाऱ्या मंडळींनी काढलाही होता की आमचं पुढचं आव्हान कोकणकडा.
हो,
माझ्या मनात ते तीन एक वर्षापासून होतं. तर म्हटलं हे आत्ता जाहीर नाही करायचं, ही मोहीम आपण गुप्तरित्या राबवूया आणि अगदी हाताशी आलं की आपण डिक्लेअर करू की आपण कोकणकडा चढतोय.
अगदी खरं.
त्यामुळे आम्ही म्हणजे वेगवेगळ्या मार्गांनी कोकणकड्याला जातोय हे न सांगता इक्विपमेंट जमा केली, कारण इक्विपमेंटचं तेव्हा खूप वानवा असायची, दुर्भिक्ष होतं. तर तसे रोप गोळा करून वेगवेगळ्या त्या कड्या लागतात त्या गोळा करून असं तो सगळा प्रयत्न उभा राहिला. आणि त्याच्यातून ते चिकाटीने बारा दिवस आम्ही चढत होतो. वाटेत दोन तीन ठिकाणी झोपायला लागलो कड्यावर आणि त्याच्यात एकदा छोटा मोठा ॲक्सिडेंटही झाला.
बरं, बापरे. ओ,
ॲक्सिडेंट म्हणजे रात्रीच्या वेळेला दोघंजणं झोपले होते एका चिंचोळ्या लेजवर. आणि रात्रीच्या वेळेला अचानक वरून मोठा धोंडा पडला आणि तो त्या लेजवर पडला, त्याचा एक तुकडा निखळला, तो एकाला लागला आणि दगड खालती घरंगळत गेला. तर हे अशा सगळ्या अडचणी वेगवेगळ्या येत गेल्या, पण ते वय तसं होतं, तो उत्साह होता आणि ती चिकाटी होती, म्हणून तो प्रयत्न बारा दिवसामध्ये यशस्वी झाला. मला वाटतं महाराष्ट्रातला तो पहिला, महाराष्ट्रातला काय भारतातला पहिला एवढा मोठा, एवढी मोठी चढाई होती की ज्याला टाइम्स ऑफ इंडियाचा रिपोर्टर वर आम्हाला रिसीव्ह करायला आला होता.
काय सांगता?
हां, म्हणजे त्याला त्याची व्यवस्था आम्ही मोटरसायकलवर आणायचं वगैरे वगैरे केली होती.
वा वा
पण आम्ही कल्याण स्टेशनला सगळं आवरून परत पोचलो आणि टाइम्समध्ये बातमी होती की I I टीच्या विद्यार्थ्यांनी कोकणकडा सर केला.
वा वा वा. <laughs>
कारण तो खरोखरच मोठा क्लाइंब होता आणि भारतात तसं पहिल्यांदाच घडत होतं.